आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी-20 नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. ताडोबा व्याघ्र प्रकल्प परिसरातल्या ८०० एकर जागेचं लवकरच पर्यावरणीय पुनरुज्जीवन होणार. शालेय मुलामुलींसाठीच्या राज्य परिवहन महामंडळ हेल्पलाईन सुरू करणार असल्याची परिवहन मंत्र्यांची माहिती. धाराशिव जिल्ह्यात रस्ते अपघातात ४ जणांचा मृत्यू तर ५ जण गंभीर जखमी. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या कसोटीत पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या डावात ६ बाद २४७ धावा. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं आग्रही प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग इथं जी-20 नेत्यांच्या शिखर परिषदेत आज केलं. जी-20नं प्रदीर्घ काळापासून जागतिक अर्थव्यवस्था आणि विकासाला चालना दिली आहे. मात्र सध्याच्या आराखड्यात मोठी लोकसंख्या ही संसाधनांपासून वंचित राहते, तसंच यात निसर्गाला ओरबाडून घेतलं जातं. यामुळे उभ्या राहणाऱ्या आव्हानांचा सामना आफ्रिकेनं केला आहे, याकडे मोदी यांनी लक्ष वेधलं. नवी दिल्लीत झालेल्या शिखर परिषदेत घेतलेल्या काही ऐतिहासिक निर्णयांमध्ये वाटचाल सुरू असल्याचा उल्लेख त्यांनी केला. संपूर्ण जगाच्या साथीनं प्रगती करण्यासाठी भारताच्या संस्कृतीत रुजलेला एकात्म मानवतावाद मार्गदर्शक ठरतो, असं त्यांनी सांगितलं. जी-20 अंतर्गत जागतिक पारंपरिक ज्ञान भांडाराची स्थापना, जी-20 आफ्रिका कौशल्य वाढ उपक्रमाची सुरुवात, जी-20 जागतिक आरोग्य प्रतिसाद पथकाची निर्मिती, अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी अंमली पदार्थ आणि दहशतवाद यांचा सामना करण्यासाठीचा उपक्रम असे महत्त्वाचे प्रस्ताव मोदी यांनी आपल्या भाषणातून मांडले. जी-20 शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांनी आज ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांची भेट घेतली. तसंच संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्याशीही चर्चा केली. ताडोबा व्याघ्र प्रकल्प परिसरातल्या ८०० एकर जागेचं पर्यावरणीय पुनरुज्जीवन वन विभाग लवकरच करणार असून या प्रकल्पाला झिरोधा कंपनी आणि रेनमॅटर फाउंडेशन आर्थिक सहाय्य करणार आहे. जंगल, गवताळ प्रदेश किंवा जलक्षेत्रात मानवी हस्तक्षेप कमीत कमी ठेवून तिथला नैसर्गिक भूभाग, वन्यजीव आणि जैवविविधतेचं पुनरुज्जीवन या प्रकल्पाद्वारे केलं जाईल. यासाठी झिरोधा कंपनीकडून 100 कोटींचा झिरोधा रिवाईल्डिंग निधी उभारण्यात आलाय. विदर्भातील पर्यावरणाच्या संवर्धनासाठी रिवाईल्डिंगसारखे प्रकल्प उपयुक्त आहेत. अशा कामांमध्ये झिरोधासारख्या कॉर्पोरेट कंपन्या सहभागी होत असून हा पर्यावरणपूरक उपक्रम केवळ MAHARASHTRA साठीच नाही तर देशातील कॉर्पोरेट क्षेत्रासाठीही एक आदर्श ठरणार आहे. राज्य सरकार आणि वनविभागासोबतचं हे सहकार्य फलदायी ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतीचं आणि पर्यायानं शेतकऱ्यांचं भवितव्य बदलू शकतं, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री तसंच अॅग्रो व्हिजन कृषी प्रदर्शनाचे मुख्य प्रवर्तक नितीन गडकरी यांनी आज व्यक्त केलं. संत्रा स्पेन इस्रायल व्हाया विदर्भ या पुस्तकाचं प्रकाशन आज गडकरी यांच्या हस्ते नागपूर इथं झालं, त्यावेळी ते बातमीदारांशी बोलत होते. शालेय मुलामुलींसाठी राज्य परिवहन महामंडळ लवकरच हेल्पलाईन सुरू करत आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. धाराशिव मध्यवर्ती बस स्थानकाला आज भेट दिल्यानंतर ते बोलत होते. शाळा आणि घर या दरम्यान बस प्रवासात काही अडचण आली तर बस वेळेवर न आल्यास, अचानक रद्द झाल्यास विद्यार्थ्यांना योग्य ती मदत मिळावी या उद्देशानं ही हेल्पलाईन सुरू केली जाईल. तसंच 31 विभागातील सर्व विभाग नियंत्रकांचे संपर्क क्रमांक संबंधित शाळा महाविद्यालयांना दिले जातील, असं सरनाईक यांनी सांगितलं. बस उशिरा सुटणं, रद्द होणं अशा कारणांमुळे मुलांचं शालेय नुकसान झालं तर आगार व्यवस्थापक आणि पर्यवेक्षकांना जबाबदार धरलं जाईल, असं ते म्हणाले. दिव्यांग व्यक्तींना मेट्रो रेल्वेचा प्रवास 100% मोफत करावा, अशा मागणीचं पत्र केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलं आहे. सध्या MUMBAI मेट्रो रेल्वे सेवेत दिव्यांग प्रवाशांना 25% सवलत दिली जाते. मात्र ही अपुरी असून दिव्यांग व्यक्तींवर आर्थिक तसंच दैनंदिन प्रवासाचा ताण वाढतोय. त्यामुळं आठवले यांनी मुख्यमंत्र्यांना या मागणीचं पत्र पाठवलं आहे. हज यात्रेशी निगडीत सर्व प्रक्रिया डिजिटल करून मानवी हस्तक्षेप दूर करण्याच्या सूचना केंद्रीय अल्पसंख्याक सचिव चंद्रशेखर कुमार यांनी भारतीय हज समितीला दिल्या आहेत. MUMBI त झालेल्या हज परिषदेत ते बोलत होते. हज यात्रेसाठी अर्ज करण्यापासून यात्रेहून परत आल्यानंतर करायच्या प्रक्रिया देखील डिजिटल करायची गरज त्यांनी व्यक्त केली. हज यात्रेकरूंच्या थकीत रकमेपैकी 75% त्वरित आणि उर्वरित 25% रक्कम निर्धारित पडताळणी पूर्ण केल्यावर देण्याचे आदेश त्यांनी दिले. हज यात्रेकरूंची यात्रा आधीच्या तुलनेत अधिक सुलभ, सोयीस्कर व्हावी यासाठी सर्व खबरदारी घेतली जाईल, असं आश्वासन हज समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शानवाज सी यांनी दिलं. देशाच्या विविध भागातून आलेल्या हज समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी यात्रेत आलेल्या अडचणी मांडल्या. गेल्या आठवड्यात मृत्युमुखी पडलेल्या हज यात्रेकरूंना यावेळी आदरांजली वाहण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. धाराशिव जिल्ह्यातल्या अणदूरजवळ आज सकाळी एका वाहन अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. धावत्या क्रुझर गाडीचे टायर फुटल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. हे सर्वजण सोलापूरजवळच्या कासेगाव ओळे इथून निघाले होते. बीड जिल्ह्यात धारूर केज मार्गावर धुनकवड फाटा परिसरात आज झालेल्या अपघातात भोगलवाडी इथले एकाच कुटुंबातले 4 जण जखमी झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार दुपारी धारूरवरून केजकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातल्या वाहनाची आणि दुचाकीची धडक झाली. यात ताफ्यातील सुरक्षा रक्षकही जखमी झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमींना रुग्णालयात नेलं. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे.
राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काल अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यावर निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं असून उमेदवार आणि पक्षांनी प्रचाराला जोमानं सुरुवात केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पालघरमध्ये झालेल्या सभेत केलं. शिंदे यांनी डहाणू, जव्हार, पालघर आणि वाडा इथं जाहीर सभा घेतल्या. CONGRESS पक्षाच्या नेत्यांमध्ये प्रचंड विसंगती असल्यानं हा पक्ष देशातून हद्दपार होतोय. 2029पर्यंत या पक्षाचं अस्तित्व फार शिल्लक राहणार नाही, अशी टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. लोकशाही पायदळी तुडवून राज्यात बिनविरोध निवडणुका होत असल्याची टीका CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. ते आज नागपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. या पार्श्वभूमीवर निवडणुका पारदर्शक होतील का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षातील उमेदवारांना त्यांचे अर्ज मागे घेण्यासाठी दमदाटी केली, असा आरोप करत महायुतीला पराभूत करायचं आवाहन CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे. महानगरपालिका निवडणुकांसाठी 20 नोव्हेंबरला संबंधित महापालिकेच्या ठिकाणी प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. मतदारांना या संदर्भात काही हरकती, सूचना किंवा तक्रारी असतील तर येत्या 27 नोव्हेंबरपर्यंत त्या दाखल कराव्यात, असं आवाहन राज्य निवडणूक आयोगानं केलं आहे. धुळे जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजमाध्यमांवर देखरेख ठेवायचं काम पोलीस करतात. समाजमाध्यम मंचावर चुकीची माहिती, अफवा, द्वेषपूर्ण भाषण, बदनामीकारक मजकूर, धार्मिक किंवा जातीय भावना भडकावणाऱ्या पोस्ट, व्हिडिओ, मीम्स प्रसारित होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली जाते. MUMBAI त धारावीतल्या सायन माहीम लिंक रोडवर असलेल्या माहीम फाटकाजवळच्या नवरंग कंपाऊंड इथं आज दुपारी मोठी आग लागली. या दुर्घटनेत कुणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. मराठी साहित्य संमेलनावर खर्च करण्यापेक्षा जगभरातल्या वेगवेगळ्या भाषांमधलं दर्जेदार तसंच नोबेलप्राप्त साहित्य मराठीत अनुवादित करण्यासाठी सरकारनं अनुदान द्यावं, अशी अपेक्षा ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी व्यक्त केली आहे. मराठी भाषा विभाग, MAHARASHTRA शासन आणि MAHARASHTRA राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं आज रत्नागिरीत एकदिवसीय जिल्हा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरनं ते बोलत होते. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून गुवाहाटी इथं सुरू झाला. हा मालिकेतला अखेरचा सामना आहे. सामन्याच्या आज पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेनं आपल्या पहिल्या डावात 6 बाद 247 धावा केल्यात. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. आफ्रिकेचे सलामीवीर मार्क्रम आणि रिकल्टन यांनी संघाला 82 धावांची सलामी दिली, तर त्यानंतर स्टब्स आणि कर्णधार टेम्बा बमुआ यांनी डाव सावरला. आजच्या खेळाच्या 82व्या षटकात सिराजनं जॉर्जी याला बाद केलं आणि हे षटक संपल्यावर अंधुक प्रकाशामुळे खेळ थांबवण्यात आला. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र हवामान कोरडं राहील, असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाबाबतच्या जागतिक निकषांचा आमूलाग्र पुनर्विचार करायला हवा, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी-20 नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. ताडोबा व्याघ्र प्रकल्प परिसरातल्या ८०० एकर जागेचं लवकरच पर्यावरणीय पुनरुज्जीवन होणार. शालेय मुलामुलींसाठी राज्य परिवहन महामंडळ हेल्पलाईन सुरू करणार असल्याची परिवहन मंत्र्यांची माहिती. धाराशिव जिल्ह्यात रस्ते अपघातात ४ जणांचा मृत्यू तर ५ जण गंभीर जखमी. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या डावात ६ बाद २४७ धावा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.